नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 19 मार्च मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, वाढीव वीज बिलाच्या कटकटीतून आता ग्राहकांना कायमची सुटका मिळणार आहे. एप्रिलपासून जिल्ह्यात स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने महावितरणचे सर्वेक्षण देखील पूर्ण झाले असून निविदा प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. जिल्ह्यात जवळपास 6,19,000 स्मार्ट मीटर लागणार असल्याची माहिती महावितरण प्रशासनाने दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशभरात आता कॅन्सरचे निदान लवकर आणि कमी खर्चात शक्य होणार आहे. कॅन्सर आहे की नाही याचे निदान होण्यासाठी प्रयोगशाळेत किमान 50,000 रुपये किमतीच्या फ्लोरोसेंट फिल्टरच्या मदतीने चाचणी करण्यात येत होती. मात्र आता यासाठी 10 रुपयांचा ग्रीन फ्लोरोसेंट फिल्टर वापरण्यात येणार आहे. त्यामुळे लाखो रुग्णांचा जीव वाचण्यास मदत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नुकताच अयोध्येत प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा करण्यात आला आहे. यानंतर सर्वसामान्य भक्तांसाठी हे मंदिर खुले करण्यात आले. प्रभू रामांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे. रेल्वेने विशेषतः स्पेशल आस्था रेल्वे सुरू केली आहे. त्याच धर्तीवर ST महामंडळाने पुढाकार घेतला असून अयोध्येला जाण्यासाठी सरासरी 45 ते 55 जणांच्या भाविकांचा ग्रुप असेल तर एक बस सोडण्यात येणार आहे. यामुळे भाविकांना प्रभू रामचंद्र यांचे दर्शन घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागताच रेशन दुकानातून मिळणारा आनंदाचा शिधा देणे बंद झाले आहे. शिधा देण्याच्या पिशवीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे छायाचित्र होती. आता किमान मार्च ते जून असे 4 महिने आनंदाचा शिधा मिळणार नसल्याने गरिबांच्या आनंदावर विरजण पडल्याचे चित्र आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्याचे काम सुरू आहे. ही कामे करत असताना विठ्ठलाच्या मूर्तीला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी रविवारी मूर्ती संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच करण्यात आले. विठ्ठलाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रेनाईट फरशी चांदी काढण्यात येणार आहे.
ग्रेनाईट काढताना त्याचे तुकडे मूर्तीवर उडू नये, मूर्तीचे धुळीपासून संरक्षण व्हावे, काळा पाषाण स्वच्छ करण्यासाठी सँड ब्लास्टिंग करण्यात येणार आहे. त्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीच्या संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्याचा दावा करीत शासनाकडून जाहीर करण्यात आलेले शाळांच्या नवीन संच मान्यतेचे धोरण जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना अन्यायकारक ठरणार आहे. या धोरणानुसार 20 पटाच्या आतील शाळांना एकच शिक्षक नियुक्त करण्यात येणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा बंद पडण्याचा धोका असल्याचा दावा शिक्षक संघटनांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आज हवामान विभागाने या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. मराठवाड्याच्या काही भागावर ढग दाटून येतील. याशिवाय विदर्भातील वर्धा, यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे या भागात अनपेक्षित पाऊस पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळातील संबंधित आगारातील बसवरील राजकीय जाहिरात संबंधित आगारातील अधिकारी कर्मचारी यांनी काढण्यास टाळाटाळ केल्यास त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे. कोणत्याही परिस्थितीत आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी घेण्यात यावी, अशा सूचना ST महामंडळाकडून देण्यात आल्या आहेत.